आज 21 जून, अर्थातच जागतिक योग दिन. हाच योग दिन जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तिकडे परळीमध्ये देखील योग दिनानिमित्त 66 वर्षीय व्यक्तीने पाण्यावर योगासन करत तंदुरुस्त राहण्याचा संदेश दिला आहे. बीडच्या परळी तालुक्यात असलेल्या चांदापूर येथे 66 वर्षीय अनिल मस्के यांनी पाण्यावर तरंगत वेगवेगळी योगासनं केली. अनिल मस्के हे गेल्या अनेक वर्षांपासून योगा अभ्यास करत आहेत. योग व्यायामामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य अबाधित राहावं म्हणून योग दिनाच्या निमित्ताने त्यांनी मुक्तासन, पद्मासन, शवासन, कपालभाती अशा अनेक प्रकारचे योगासनं पाण्यावर तरंगत केली. तर युवकांनी देखील सकाळी उठून योगा केला पाहिजे असा संदेश त्यांनी दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेत योग दिनाचा प्रस्ताव मांडला होता आणि त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आली. तेव्हापासून जगभरात योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.